हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर उन्हाळा लागला की कोणाच्याच तोंडाला चवच राहत नाही, म्हणजे काही खाल्लं तरी असं एवढं काही असं खाऊशी वाटत नाही किंवा काय. म्हणून म्हटलं चला आज थोडंसं काहीतरी वेगळं करूया, म्हणून मी इथं डाळ आणि तांदूळ भिजत घालते. तर उडदाची डाळ आणि तांदूळ, तर त्याच्यापासून आपण काही पण बनवू शकतो, इडली, डोसे किंवा आप्पे. तसं तर आमच्या पिल्लूला खूप आवडतात डोसे, इडली वगैरे ते, म्हणून मग करत असते. तर इथं मग त्याचीच डाळ भिजत डाळ तांदूळ भिजत घालणार आहे. तर अगोदर मी तीन ग्लास तांदूळ मी काढून घेतलेत या ठिकाणी. तर आज भिजत घातलं तर उद्या सकाळी हे करायला येतात. तर मग मी शुक्रवारी हे भिजत घालते. सकाळी दहा साडेदहाच्या दरम्यान मी भिजत घालत होते, म्हणजे ते आज संध्याकाळी वाटून शनिवारी करायला येतील अशा पद्धतीने. तर मग मी इथं ना तीन ग्लास तांदूळ घेतलेत आणि तांदूळ जुने घेतलेत मी कुपनचे. तर जुने तांदूळ असले ना तर इडली अगदी छान आणि खुसखुशीत होते आणि फर्मेंटेशन पण चांगलं होतं त्याचं. आणि एक ग्लास उडदाची डाळ घेतली, म्हणजे तीन ग्लास तांदूळला एक ग्लास उडदाच्या डाळीचं एवढं प्रमाण मी घेतलेलं आहे. आणि नेमकं ज्या ग्लासने मोजून घेतल्यानंतर थोडासा ओला होता तर त्याला चिकटलं होतं. तर मग आता ते काढून घेतलं. आणि यामध्ये ना अजून मी मेथ्या पण टाकणार आहे, म्हणजे मेथी दाणे जे असतात ना ते, कारण का मेथी दाण्याने ना खूप छान फर्मेंटेशन होतं. तसं पण उन्हाळ्यात तर होतंच छान फर्मेंटेशन, पण अजून छान होतं मेथी दाण्यांनी. तर मी या ठिकाणी आता ते पण टाकलेत मिक्स, आणि मी मिक्सच सगळं भिजत घालते. तर बरेच जण असं पण करतात की डाळ वेगळी तांदूळ वेगळे सगळं असं भिजत घालतात आणि मग त्यानंतर काढताना मग एकत्र करून काढून ठेवतात. तर मी तसं नाही केलेलं आहे, सगळे एकत्रच भिजत घालते, कारण पुढं जाऊन पण त्या एकत्रच करायचं आहे. तर मग भिजत घालतानाच मी एकत्र टाकत असते. तर आता इथं ना ह्या धुवून घेण्यासाठी पाणी घालते. तर हे डाळ तांदूळ मी धुवून घेतले ना आणि ते पाणी ना फेकून नाही देणार आहे, म्हणून साईडला मी एक असं छोटं पातेलं म्हणजे टोपलं पण ठेवलेलं आहे, कारण हे पाणी खूप ह्याच्यात विटॅमिन्स आणि प्रोटीन्स असतात, त्यामुळे मी हे पाणी फेकून नाही देणार आहे. हे पाणी मी झाडाला देऊन देण्यासाठी ठेवणार आहे, कारण झाडांना यातून खूप पोषण मिळतं त्यामुळं. आणि आता ना या ठिकाणी सगळी डाळ पण मी छान दोन तीन पाण्याने धुवून घेतली आणि ते सगळं पाणी पण मी साठवून ठेवलेलं आहे. आणि आता ना ह्यामध्ये मला भिजत घालायची डाळ ह्या काय म्हणतात त्याला डब्यात. त्याच्यामुळे मग मी यामध्ये सगळी अशी निथळून काढून घेते आणि मग त्यामध्ये पण मी पाणी भरून ठेवेन रात्रीपर्यंत आणि मग रात्री त्याला बारीक मिक्सरमधून काढीन. पण ते पाणी जे भरून ठेवलेलं ना ते पण ठेवायचं, ते पण आपण घालायचं ह्याला झाडाला, कारण झाडं त्याने खूप असे टवटवीत होतात, खूप त्यांना पोषण मिळतं म्हणून. आणि एक असं बिनखर्ची खत पण होतं हे झाडांसाठी त्यामुळे. आणि आता ना या ठिकाणी सगळं डाळ मी डाळ आणि तांदूळ मेथ्या सगळं आता ह्यामध्ये घालून घेते आणि त्यानंतर त्यामध्ये मस्त भरपूर असं पाणी भरून ठेवते, म्हणजे ना ते दिवसभर चांगले भिजते डाळ तांदूळ वगैरे ते सगळं. आणि मग संध्याकाळी मला ते मिक्सरमधून वाटता येईल आणि त्याची पेस्ट पण छान होईल. ते भिजले नाही ना तर ते छान पेस्ट पण त्याची होत नाही छान, असे ओबडधोबड राहतात, खूप बारीक होत नाहीत. त्यामुळे मग त्याला छान भिजवायचं आणि भिजवायचं असेल ना तर लवकरच भिजवायचं. सकाळी मला मी आता दहा साडेदहाच्या दरम्यान भिजवलं होतं आणि असंच झाकण लावून आता मी ठेवून देते एक साईडला. आणि तुम्ही पाहू शकताय ते मागे तेवढं पाणी पण मी ठेवलेलं आहे. आणि संध्याकाळी हे डब्यातलं पाणी आहे ना हे सुद्धा मी असंच काढून घेईन आणि ते पण झाडांना देऊन टाकेन. आणि हे पाणी जर आत्ता दिलं तरी चालतं किंवा हे पाणीसुद्धा असंच ठेवून फर्मेंट करून मग झाडाला दिलं ना मग तर अजूनच चांगलं, मग तर अजूनच छान खत होतं त्या त्याचं तयार. पण मी लगेचच दिलं होतं, मी नव्हतं फर्मेंट करायला ठेवलं. आणि त्यानंतर इथं ना असं तर थोडंसं पाणी वगैरे साचलं होतं तर ते पण मी लगेचच क्लीन करून घेतलं. हातोहात सगळं क्लीन करून घेतलं ना तर दिवसभर सगळं ओटा पण क्लीन राहतो, नाही तर मग साचून ठेवलं ना मग तसंच साचत जातं. तर हे पाणी ना मी झाडाला देईन. आणि त्यानंतर मग दुपारी सगळं काम आवरल्यानंतर अशीच बसले होते. काही काम म्हणजे सगळं काम आवरल्यावर बोर होतं, सध्या दिवस मोठा आहे ना, उन्हाळा लागला आहे, त्यामुळे मग मी म्हटलं चला आता हे खूप दिवसाचं मी पेंट करून ठेवलं होतं. मला यामध्ये ना मिरर्स असतात ना हे आपले छोटे छोट्या छोटे छोटे मिरर्स वेगवेगळ्या आकाराचे, तर ते चिटकवायचे होते, पण बरेच दिवस झालं त्याला काही मुहूर्तच लागत नव्हता. तर आज म्हटलं चला आता आज फायनली थोडासा वेळ मिळाला आहे तर चिटकवून घेऊयात आपण त्याचे मिरर. आणि मिरर चिटकवल्यानंतर तर लय भारी लूक आला, तुम्ही बघाच पुढं. पण त्या अगोदर ना मी तुम्हाला आता सांगते, मी इथं ना हे ज्या जसा आकार असेल ना तशा आकाराच्या थोडंसं रिलेटेड एक्झॅक्टली तसे तर नव्हते माझ्याकडे सेम सेम, पण आता समजा हे थोडासा असा पानाचा आकार आहे तर मग मी त्याच्यामध्ये त्रिकोण किंवा वरती जरा असा डायमंड शेप आहे तर त्यामध्ये डायमंड शेपचे असे काचा चिटकवलेले आहेत. तर पुढे जाऊन तुम्हाला फायनल लुकमध्ये कळेलच की मी कशा पद्धतीने केलं आहे.
तर माझं असंच असतं दुपारचं, काही ना काही काही ना काही मी करतच राहते आणि मला असं शांत बसवत पण नाही. आणि त्यात आता उन्हाळ्याचे दिवस आहेत ना, तर काही ना काही करतेच, म्हणजे असं होतच की दिवस मोठा आहे, करमत नाही घरात. आणि एकदा का सगळे कामं आवरले ना, मग दिवसभर मी आणि पिल्लू दोघंच असतो घरात. आणि मग मी असं करत असते ना, मग तो पण माझ्यामध्ये मध्ये करत असतो, तो पण शिकेल मग ते माझ्याकडं पाहून. आणि क म्हणजे असं असतं ना, उपजतच असतं लेकरांमध्ये आपल्या आईवडिलांना जे काही शौक असतात किंवा जे काही आईवडिलांच्या हॉबीज असतात ना, ते पुढे चालून लेकरांच्या पण होतात. कारण असे छंद जोपासणं मला खूप आवडतं. म्हणजे मला लहानपणापासून माझ्या पप्पांना म्हणजे माझ्या वडिलांना खूप याचं असं क्रिएटिव्हिटी खूप होती त्यांच्यामध्ये आणि तीच सेम माझ्यामध्ये आली. आता मम्मीला तर खूप कामं असायचे, पण मग मम्मी म मम्मीला एवढा वेळ नाही नाही मिळ मिळायचा. पण माझे पप्पा खूप क्रिएटिव्ह होते, म्हणजे अक्षरशः ते कोणतीच गोष्ट अशी नव्हती की ते बाहेरून म्हणजे हे करायचे. त्यांना सगळं यायचं घरी, फर्निचरपासून स्वयंपाकापासून सगळं. आणि त्यांनी इवन फर्निचरसुद्धा घरातलं स्वतः स्वतः हाताने केलं होतं, इवन आमच्या दुकानाचंसुद्धा. तर मग त्यांचेच गुण माझ्यात आलेले आहेत आणि मला पण असं काही ना काही क्रिएटिव्हिटी करायला खूप आवडतं. म्हणजे मला असं बघितलं ना बाहेर, भलेही ती गोष्ट बाहेर स्वस्तही मिळत असेल, मला त्याचा काहीच फरक नाही पडत, पण मला ते माझ्या हाताने करायचं असतं ना, तर त्यामुळे मी ते करतेच. तर ह्या गोष्टी स्वस्त मिळतात बाजारात अगदी, पण मला माझ्या हाताने करण्यात आनंद मिळतो ना, तर मी बनवत असते. आणि मग मला पाहून पाहून आता पिल्लूला पण बरेचसे असे आवड लागलेले आहेत. मी काही करायला गेले का मग मला करू दे, मला करू दे असं म्हणत असतो. तर आता इथं ना मी सगळे चिटकवून घेतलेत. आता ते मी काही अगोदर ठरवलं नव्हतं की असं करायचं तसं करायचं, ते जसजसं होत होतं तसं तसं मी करत होते. जसजसं सुचत गेलं, जसजशी जागा, त्यांचे शेप वगैरे जसे मॅनेज होत गेले तसं तसं मी करत गेले. तर हे आधी काही ठरवलं नव्हतं, फक्त कलरिंग करून ठेवलं होतं आणि खूप दिवसांचं हे आणलेलं होतं घरात. मी तुमच्यासोबत शेअर पण केलेलं आहे मे बी. तर may be September August September महिन्यापासून हे आणलेलं आहे मी, पण हे असंच होतं. आता ना मग करायला घेतलं. मग आज फायनली सगळा फायनल लुक झाला आणि झाल्यानंतर तर खूप छान दिसत होतं. मी हे देवाऱ्यासाठी आणले, देवाऱ्याच्या मागे लावायला. तर ते ओमची वगैरे डिझाईन आहे ना, तर ते खूप छान वाटतं. तर मी आता हे छोटे छोटे मिररपासून असे छोटे छोटे फुलं पण बनवते आहे इथं. आणि ते तर इतकं सुंदर दिसत होतं ना नंतर पूर्ण तयार झाल्यानंतर. तर म्हणजे ते करत करत गेलं ना बरोबर सुचत पण जातं. आधीच ठरवून ठेवलं ना तर मग मूड ऑफ होतो कोणत्याही गोष्टीचा. आधी ठरवून ठेवलं तर मूड ऑफ होतं, म्हणून मी ना अगोदर नाही, जसं जसं सुचल तर जसं जसं काय म्हणतात घडून येईन तसं तसं मी करत राहते.
आणि हे बघा, माझं असं कामं चालू असतात ना तेव्हा माझ्याच पशी खेळत असतो. आता अख्खं घर रिकामं आहे, पण तो माझ्या जवळजवळ येतो, परत असं खेळतो वगैरे. तर त्याचं असे दिवसभर कामं चालू असतात दुपारचे आणि माझे असे काही ना काही करायचे कामं चालू. मग आम्ही दोघं दिवसभर दुपारी हेच करत असतो. आणि मग ह्याचं गेम वगैरे चालू होते, मग माझं पण इकडं चालू होतं. मग बराच वेळ लागला मला हे सगळं चिटकवायला. एक एक बारीक बारीक बारकाईने एक एक काच चिटकवली मी आणि फायनल लुक हे असा आलेला आहे. खूप सुंदर, म्हणजे इतकं छान दिसत होतं आणि आहोंना पण खूप आवडलं. मी त्यांना आल्यावर ते दाखवलं ना तर त्यांना पण खूप आवडलं. खूप सुंदर दिसत होतं हे, म्हणजे एकदम विकतच्या शोपीससारखंच दिसत होतं. आणि ते देव्हाऱ्यात ठेवल्यानंतर तर अगदीच म्हणजे लुकच आला होता देव्हाऱ्याला. तर ते तुम्हाला उद-, उद्या दाखवेनच मी देव्हाऱ्यात ठेवलं ते कसं दिसतंय. आणि मग नंतर संध्याकाळी मी इथं ना, अं, हे करते, दूध घेतलेलं आहे छोट्या पातेल्यामध्ये, तापवून थंड केलेलं दूध आहे हे. आणि मी त्यामध्ये ना थोडीशी एक, अ, दहा रुपयेवाली हे आहे, अ, मिल्क पावडर, एव्हरीडेची मिल्क पावडर आहे. तर ती मिल्क पावडर मी दुधात टाकली, तर दुधाला थोडासा घट्टपणा यावा त्यासाठी. तर हे कशासाठी, तर मला ना बनवायचे ice cream. तर आता सं-, सध्या उन्हाळा लागला आहे ना, तर पिल्लूला खूप आईस्क्रीमच्या क्रेविंग्ज होतात. तर मग बाहेरची देणं एवढं की हे नाही आहे, हेल्दी नाही आहे रोज रोज, किंवा मग असं आद म्हणजे रोज तर नाही देते आम्ही. एकदा आणली होती ना, मग तेव्हापासून तो सारखं म्हणतो आह आहोंना की आणा आणा, पण मी त्यांना म्हटले नका आणू बाहेरचे, कारण घसा वगैरे प पकडतो बाहेरच्या आईस्क्रीमने. आणि माझी एक Subscriber आहे, तर तिने मला सांगितलं की तू फ्रूट्स फ्रीझरमध्ये ठेवून वगैरे दे ice cream म्हणून. तर मग मला तिथून ही आयडिया आली. मी म्हटलं आपण फ्रूट्सपासून एक ice cream बनवू. तर त्याला <laughs> नुसते फ्रूट्स फ्रीझर करून दिले ना तर ते त्याला लगेच कळल, कारण तो तेवढा चालाख आहे, लय हुशार आहे तो, त्याला सगळं समजतं. त्यामुळे मग मग मी म्हटलं असं काहीतरी करूया जे जेणेकरून आईस्क्रीमसारखी टेस्ट पण येईल आणि हे पण होईल, म्हणजे नाही का फ्रूट्स पण पोटात जातील. आणि हे खरबूज होतं माझ्याकडे, ते काही एवढं गोड नव्हतं, अर्धं कापलं होतं, अर्धं खाल्लं होतं आम्ही, पण अर्ध्याचे मग मी असे का काप केले. खूप जास्त गोड नव्हतं निघालं ते. मग म्हटलं चला आता ह्या निमित्ताने तरी ते पोटात जाईल, नाही तर ते तसंच वाया गेलं असतं. कारण खरबूज गोड असेल तरच खाऊशी वाटतं आणि ते पानचट असेल ना तर तोंडातसुद्धा धरूशी नाही वाटत, उगाच काहीतरी काहीतरी वेगळंच असं खाल्ल्यासारखं होतं. तर मी इथं ना थोडंसं कोमट दूध, म्हणजे दूध गरम म्हणजे उकळून थंड केलेलं आहे, त्यामध्ये मिल्क पावडर टाकली घट्टपणा येण्यासाठी आणि थोडीशी साखर टाकली.
साखर आपण आपल्या चॉईसनुसार टाकू शकतो, किती आपल्याला गोड पाहिजे ते त्याच्या त्यानुसार. आणि मग ते टाकलं आहे. आणि त्यानंतर मग जे खरबूज होते ना त्याला मिक्सरमधून अशी थोडीशी पेस्ट केली. त्यात थोडेसे असे हेच होते, खूप जास्त अशी बारीक पेस्ट नव्हती केली, थोडीशी अशी ओबडधोबडच केली, कारण ती लाग खाताना अशी लागलं ना तर अजून छान वाटेल असं मला वाटलं म्हणून. आणि मी हे फर्स्ट टाईमच ट्राय करते, तर तुम्हाला रिझल्ट दाखवीनच मी उद्याच्या व्हिडिओमध्ये की कशी ला लागली ice cream वगैरे. तर आता मी तर आज बनवून ठेवेन सेट करायला, तर उद्याचा व्हिडिओसुद्धा नक्की पहा की कसं कशी झाली ice cream मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर इथं ना हे क केलं आहे मी काजू आणि बदामला ना असं किसून, म्हणजे जे माझ्याकडं ड्रायफ्रूट कट कटर आहे ना त्याने ना मी असं त्याचं हे करून घेतलं आहे, किस करून घेतलं आहे. क काजू बदाम ना असे कुटून टाकले असते ना तर मग त्याला खाता येत नाहीत ते, मग तो असं थुकतो. त्यापेक्षा ना मग मी काय केलं, त्याला ड्रायफ्रूट कटरने असं बारीक भुगा केल्यासारखं केलं आहे आणि ते दोन्ही टाकलेत अगदी एक एक मूठ होईल इथपर्यंत इतकं, आणि ते त्याच्यामुळे घट्टपणा पण येईल. आणि मग ना त्यानंतर एक असा प्लास्टिकचा जे जार आहे तो घेतला आहे मी, कारण त्यामध्ये ते बसेल असं मला वाटलं होतं. आणि ते सगळं मिश्रण मग मी त्यामध्ये टाकलं आणि थोडंसं परत ड्रायफ्रूट्स जे काजू आणि बदाम आहेत ना ते वरतून असं गार्निशिंगसाठी टाकते. तर त्याने पण खूप छान लुक लुक तर भारी झाला. पण आता उद्या तुम्हाला दाखवीन मी टेस्ट केल्यावर कशी लागते ice cream. तर खूप छान स्मेल तर छान येत होता, मी टेस्ट करून काही बघितली नाही, ते टेक्स्चर छान दिसत होतं आणि स्मेल पण मस्त येत होता. आणि छानच लागेल, काय त्याच्यात वेगळं तर काही नाही आहे, सगळं हेल्दीच आहे, फळ आहे, दूध आहे, साखर आहे आणि ड्रायफ्रूट्स आहेत, बाकी तर काही नाही, मिल्क पावडर आहे. आणि त्यानंतर ना मला याला फॉईल गुंडाळायची होती, पण ही फॉईल ना असं मधूनच कसं तरी कापल्या गेलं आहे. तर म्हटलं चला ठीक आहे, असं दोन तुकडे करून हे करावं. आणि मग कारण डायरेक्ट झाकण लावलं ना तर ते सगळं जेव्हा सेट होईल ना तेव्हा एकसारखं सेट होणार नाही, म्हणून मी मग इथं फॉईल लावली, म्हणजे ते छान असं एकसारखं सेट होईल, कुल्फी टाईप. कुल्फी टाईप झालं तर चांगलंच, आणि जर क्रीमी टेक्स्चर झालं तर अजून पण चांगलं. तर बघूयात उद्या कशी होती ती ice cream. तर त्यानंतर मग जे सकाळी भिजत घातले होते ना ते पण सगळं काढून घेतलं मिक्सरमधून सगळं बॅटर. आणि इथे हा बसलेलाच आहे माझ्या शेजारी, कारण त्याचं असं असतं ना, खेळ जोपर्यंत खेळतो तोपर्यंत खेळतो, आणि जेव्हा मन लागत नाही तर तो माझ्या शेजारी येऊन बसतो. पण ठीक आहे, त्याला पण खेळायला घरात कोणी नाही ना, त्यामुळे तो तसा करतो. पण त्याला माझी सवय आहे ना खूप जास्त, त्यामुळे तो मला जास्त एकटीला पण नाही सोडत, स्वतः नाही राहत माझ्यापासून लांब एकटा.
तर चला, आता मी काढून तर घेतलं हे मिक्सरमधून सगळं आणि थोडंसं ना असं खाली ते मेथी दाणे वगैरे होते ना, तर ते ना असं जेली टाईप टेक्स्चर होतं मेथी दाण्याचं, तर ते चिकटलं होतं. तर मग ते थोडंसं पाणी पाणी टाकून काढून घेतलं आहे आणि आता हे फर्मेंट करायला ठेवून देईल. आणि फर्मेंट कराय करायच्या वेळेला ना हे बॅटर जेव्हा आपण ठेवतो ना ह्यामध्ये, तर ते ना असं हाताने हलवून घ्यायचं असतं, खूप असं फेटून घ्यायचं चांगलं आणि हातानेच घ्यायचं, कारण हाताने फ फेटलं ना तर छान फर्मेंट होतं असं म्हणतात. आणि त्याचं काहीतरी आहे, पण हात घालूनच फेटायचं आहे, फेटायचं असतं. आणि मी पण ते अनुभवले, जेव्हा मी फक्त चमच्याने फेटायचे आणि तेव्हा एवढं छान असं फर्मेंट नाही व्हायचं माझं बॅटर, पण जेव्हापासून मी हात घालून असं फेटून मग फर्मेंट करायला ठेवते ना, तेव्हापासून बॅटर छान फर्मेंट होतं माझं. तर हा माझा पर्सनल अनुभव आहे, मी खूप ठिकाणी पाहिलं आणि वाचलं होतं ते, त्यामुळे मग मी तेव्हापासून असंच करते. तर मग तेव्हापासून छान फर्मेंट पण होतं बॅटर. त्यानंतर ना मग डब्याला झाकण लावून ते डबा ठेवून दिला. आणि मी ना मुद्दामून डबाच यूज करते, कारण त्याने छान असं ऊब पण तयार होते ना. नुसतं झाकण असं पातेल्यात वगैरे ठेवलं तर एवढी जास्त ऊब पण तयार नाही होत आणि बॅटर फर्मेंट व्हायला पण मग वेळ लागतो, त्यामुळे मग मी असं ठेवलं होतं. तर चला, असाच होता माझा आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.